महाराष्ट्र राज्यात नगरपंचायत, नगरपालिका, नगरपरिषदा निवडणुकांचं बिगुल वाजलंय आणि निवडणुकांची रणधुमाळी सुरू झालेली आहे. आणि आज आपण ahilyanagar जिल्ह्यातील राहुरी nagarparishad हद्दीमध्ये आलेलो आहोत आणि येथील नागरिकांशी संवाद साधणार आहोत. नक्की या निवडणुकीमध्ये काय समीकरणं आहेत, कोण या नगर परिषदेवर निवडून येऊ शकतं आणि राहुरी nagarparishad हद्दीतील लोकांच्या समस्या काय आहेत हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. राजकारणाचा इतिहास जर पाहिला तर माजी आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली ही nagarparishad अनेक वर्ष चालवली जाते आहे. त्यांची सत्ता या नगर परिषदेवर राहिलेली आहे. मात्र मागील काही बदललेल्या राजकारणाच्या समीकरणामुळे राहुरी nagarparishad निवडणुकीत मोठी रंगत आलेली आहे. महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी लढत या ठिकाणी होईल अशी चर्चा आहे. प्राजक्त तनपुरे विरुद्ध sujayvikhepatil किंवा भाजप अशी ही लढत होईल का आणि या लढतीमध्ये राहुरीकर कोणासोबत जातील याचा आपण मागोवा घेण्याचा प्रयत्न करू. आपण राहुरी शहरामध्ये आहोत, येथील नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. निवडणूक लागली, तुम्हाला माहिती आहे का?
हो हो.
कुणाची सत्ता आहे आता नगर परिषदेवर, कोणाची होती आतापर्यंत?
आपले प्राजक्त दादा तनपुरे.
कसा कारभार होता त्यांचा?
चांगला होता, स्वच्छ.
चांगला होता, आता राजकीय समीकरणं बदललेत, भाजपने मोठं आव्हान उभं केलंय त्यांच्यासमोर, तर त्यांना आता ही सत्ता राखणं सोपं आहे का?
सोपंच आहे, कारण पूर्वीपासून त्यांचाच कारभार होता ना.
पण समस्या असतील इथल्या, समस्या सोडवल्या गेल्यात का?
समस्या आता समस्या सुटतात, काही काही राहतात बाकी, त्या पण सुटून.
आता काय समस्या आहेत इथं?
ते कचरा, स्वच्छता
कचरा उचलला जात नाही, उचलला जातो,
उचलला जातो ना. काही काही ठिकाणी तक्रार असते.
तक्रार असेल.
हो
मुतारींचा प्रश्न आहे, शौ शौचालयाचा प्रश्न आहे, तो सोडवला गेला नाही.
हो.
का सोडवला गेला नसेल, काय वाटतं तुम्हाला?
काही अडचणी असतात, त्याच्यामुळं नाही सोडवल्या जात.
आता लोक कोणाला निवडून देतील? भाजपाला निवडून देतील की महाविकास आघाडीला निवडून देतील?
आता महाविकास आघाडीलाच निवडून देतील इथं सध्या तरी.
तनपुरे घरामध्ये दोन गट आहेत.
त्यांच्याकडे कुणाकडे जरी गेली तरी त्यांच्या घरातच जाईल ती सत्ता. <laughs>
नाही पण भाजपकडे जाईल ना मग, हे दोघं जर एकमेकाच्या विरोधात लढले तर भाजपची सत्ता येईल ना.
हो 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 भाजप, हो भाजपची येईल येईल.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू.
राहुरीचे आहेत का तुम्ही? राहुरीचे आहेत का?
तुम्ही कुठले?
आम्ही पुण्याचे आहेत.
हां, अच्छा.
राहुरीचे का तुम्ही?
हां, प्रॉपर बोला.
नगर परिषदेची निवडणूक लागली, कोणाकोणामध्ये होईल लढत? कोणाकोणामध्ये होईल? पॅनल कोणाचे लागतील?
त्यांना काय प्राजक्त दादाचं एक लागल आणि विरोधी एक लागल.
हां, विरोधी कोणाचा लागेल?
कर्डिले साहेबांचा
कर्डिले साहेब, भाजपचा विखे पाटलांचा लागेल.
हा, विखे.
तिसरा पॅनल नाही लागणार.
शक्यता कमी. अपक्षांचे झाले तर होईल लेखन, बाकी नाही.
तनपुरेंमध्ये दोन गट झालेत,
नाही नाही, एकच राहील,
एकच राहील. दोन राष्ट्रवादींचा एक पॅनल राहील का?
एकच राहील. हा, दोन्ही राष्ट्रवादीचे
हा, एक हो एक होतील, एक ते एकच आहे ते.
दोन्ही राष्ट्रवादीचा एक पॅनल राहील, एक होतील. नाही, पण आता पक्ष वेगळे आहेत ना.
नाही जरी असले तरी
पक्ष जरी वेगळा असले तर कार्यक्रम एकत्रच आहे का हो?
हो ना. काय वाटतं तुम्हाला?
हे माजी नगराध्यक्ष आहेत, यांची चांगली मुलाखत घ्या.
काय नाव नाव काय तुमचं?
आसाराम भाऊ शिजूळ राहुरी.
तुम्ही कोणत्या पक्षाकडून नगराध्यक्ष?
आमची संघटना होते, नागरिक
कोणती संघटना?
नाग नागरी संघ
नागरिक संघटना म्हणून.
नागरी संघटना. मग त्यावेळेस तुम्ही तनपुरे यांना आव्हान दिलं असेल.
हा पक्ष तसं काय तनपुरानं आव्हान असं काही नाही. संघटना होत्या वेगळ्या, दोन ग्रुप होते, दोन पॅनल म्हणजे दोन पॅनल होते.
दुसरा पॅनल कोणता होता?
जनसेवा मंडळ,
ज्यांच्यावर
कशा
अरुण साहेब तनपुरे, बापूसाहेब तनपुरे.
हां
तुमच्या काळात कशा निवडणुका होता?
खूप साध्या होत्या निवडणुका.
फ्रँकली होते, फ्रँक
आता निवडणुकीचं स्वरूप बदललंय का?
तसं असं स्वरूप बदललेलं आहे.
बदललं, फार बदल.
एका वार्डामध्ये जास्त उमेदवार उभे राहिले, सगळे इच्छुक आहेत.
उभे राहतात.
प्रत्येकाला असं वाटतं आपण नगरसेवक व्हावं.
तनपुरे घराण्याची सत्ता इथे राहिलेली, मात्र आता भाजपने पण कंबर कसली आहे, तर कशी लढत होईल?
लढत लढत तशी चांगलीच होईल, परंतु प्राजक्त दादा तनपुरेंचा पॅनल येईल त्याच्यावर मॅजॉरिटी.
विखे पाटील इथे लक्ष घालून आहेत,
आहे आता जसं स्थानिक याच्यावर आहे.
फिफ्टी पर्सेंट असतात.
स्थानिक
संग्राम संग्राम जगताप पण लक्ष घालतील आमदार.
आता बायाचे सगळे घालणंच लक्ष, सगळ्या नेत्यांना पुढं आहे ना, असेंब्ली लागते, विधानसभेची लागते,
विधानसभेची निवडणूक आहे पुढे,
हा, हे डिक्लेअर होईल.
त्याच्यानंतर पंचायत समिती वगैरे, त्याच्यामुळे त्या सुद्धा लागतील.
झेडपी
त्याच्यामुळे त्यांना लक्ष घालणं गरजेचं आहे. आपले उमेदवार आपल्या पार्टीचे लोक यायला पाहिजे.
आवश्यक सोयीसुविधा उपलब्ध नाही झालेल्या अशी तक्रार आहे लोकांची.
लोकांची तक्रार जी आहे ती चुकीची आहे, कारण आता सध्या जे आहे इलेक्शनला बरेच दिवस झाले झाले नाही. हे प्रशासकीय राजवट आहे. या प्रशासकीय राजवटमध्ये काही सुविधा झालेल्या नाही आहे.
तीन वर्ष
नगरसेवकावर दोष देण्याचा काहीच अर्थ नाही आहे. हे सगळं प्रश प्रशासनाच्या चुका आहेत.
महिलां
र
महिला महिलांसाठी शौचालय नाही, मुतारीची सोय नाही आहे.
हे सगळं पूर्वी सगळं होतं ना, ज्यावेळेस पार्टी काम करत होते त्यावेळेस मी आता मेंटेनन्स सगळं ठेकेवर चालू आहे.
मेंटेनन्स होत नाही.
प्रशासकीय प्रशासन अधिकारी वगैरे कोणी लक्ष घालीत नाही.
नाही, पण ज्या मुताऱ्या शौचालय ती जर उभी राहिली असती तर ती सुरू असती ना.
हो नाही नाही, पण ज्यावेळेस
कधी न संपणारं काम आहे ते.
आता nagarparishad भागात आपण उभे आहोत, इथं जवळपास महिलांसाठी शौचालयाची मुतारी सोय आहे का?
हां,
सार्वजनिक संडास गव्हर्नमेंटची हेच नाही आहे.
चाल बहुतेक नाईंटी पर्सेंट सेप्टिक संडास झाले घरोघरी, त्याच्यामुळे बाहेर काही एवढा लोड नाही आहे.
बाजारासाठी महिला येतात इथे, बाहेर गावून येतात, शा कॉलेजच्या विद्यार्थिनी येतात, तर त्यांची खूप गैरसोय होते.
आता शक्यतो काही ठिकाणी आहे, पण असे तुम्ही म्हणता ते बरोबर, महिलांसाठी स्वतंत्र असं नाही आहे काय,
हां, स्वतंत्र
ते करायला पाहिजे का?
व्हायलाच पाहिजे ते सार्वजनिक ठिकाणी व्हायलाच पाहिजे ते.
व्हायला पाहिजे. कचरा उचलला जात नाही सगळीकडचा.
नाही. सध्या आता आठ नऊ घट्टा गाड्या वगैरे आहेत, चालू आहे आमच्याकडं. त्या मानाने सत्तर टक्के कचरा उचलला जातो आणि त्याचं डेपोवर
ॲडमिनिस्ट्रेशन लूज असल्यामुळे तो प्रश्न आहे का, ॲडमिनिस्ट्रेशन नाही,
कसं आहे,
प्रशासक आहे बऱ्याच दिवसापासून,
तीन वर्ष झाली
प्रशासक नाही म्हणजे अधिकारीच नाही तो कोणी, मुख्य अधिकारी नाही, कंट्रोल नाही कर्मचाऱ्यावर, कोणी कर्मचारी आहेत का नाही, कोणी दिवसभर कोणी नसतं पण तिथं प्रशासनाचं ते सरकार
सरकारचं दुर्लक्ष आहे. प्रशासन म्हणजे सरकारच ना.
सरकार म्हणजे नंतर बॉडी मंत्रिमंडळ आलं असं ना.
हा, पण सरकारच ना, सरकारनेच लक्ष द्यायला पाहिजे ना.
नगरपालिकेला कोणी साधं इथं प्रशासक प्रशासक सुद्धा आता आलाय, अधिकारीच नव्हतं कोणी, कोणी अजून मुख्याधिकारी नाही इथं.
आणि ते पण परमनंट नाही कोणी, ॲडिशनल चार्ज दिला जातो कुठलं तरी नगरपालिका मुख्याधिकारी इथं देवळाली नगरपालिका sangamner इकडचं कुठलं तरी राहतावर ॲडिशनल प्रशासन अधिकारी पाठवतात.
निवडणुकीत रंगत येईल का?
निवडणूक शेवटी शेवटी चांगलीच रंगत आहे.
पैशाचा वापर होईल?
आता आता कधी होत नाही, कुठं होत नाही, हा तुम्हीच मला विचारता.
पैशाचा वापर होईल?
पैशाचा वापर होणार ना, त्याशिवाय इलेक्शनच नाही ना. मतदार पण पैशाशिवाय बाहेर निघत नाही. मतदार जे चार नंतर गर्दी होती त्याला कारण तेच आहे.
लागलेली सवय लागलेली मतदारांना, चार वाजल्याशिवाय बाहेर पडत नाही कोणी. हा पैसे देतो का, तो पैसे देतो का, वाट पाहत असते.
चहा प्यायला यायचं का? आम्ही आता चहा प्यायला.
तुम्हाला चहा प्यायला यायचं का?
नाही, आम्हाला शोक आहे.
अहो आम्ही
मावशी, तुम्ही कुठले आहेत? तुम्ही कुठले आहेत?
श्रीरामपूरचे.
श्रीरामपूरचे. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. कुठले आहे तुम्ही?
तनपूरवाडी.
राहुरीमध्ये काय समस्या आहेत?
काय नाही, मी हमाली केली होती दादा पहिल्याने.
अंमल करतो नाही नाही, पण इथं अजून काय सोयी व्हायला पाहिजे, सुविधा व्हायला पाहिजेत?
आता काय पांडुरंगाच्या कृपेने काय तुम्हाला करता ते करा व्यवस्थित.
नाही नाही, इथं कचरा उचलला जातो का?
जातो ना, जातो, पाणी भेटतं.
पाणी भेटतं का?
कचरा उचलला जातो, पाणी भेटतं, रस्ते आम्हाला फक्त रस्ते चांगले पाहिजे, फक्त रस्ते.
रस्ते चांगले झाले पाहिजे.
हो, नाही तर आम्हाला लाईट आहे, पाणी आहे, आमच्या तिकडे रस्ते सगळे ओके.
हां,
फक्त जे गावातले रस्ते आहेत ना आम्हाला ते फक्त आम्हाला क्लिअर पाहिजेत.
निवडणूक लागली माहिती आहे का?
हो, लागली ना नगरपालिकेची.
कोणाच कोण कोणाकोणामध्ये लढत होईल?
आता काय एवढं सांगता येतं आपल्याला.
पॅनल कोणाचं लागेल?
आता काय सांगता नाही येतं बा दादा, लागायलाच पाहिजे असं आमचं बी मत आहे.
प्राजक्त तनपुरेंचं पॅनल लागेल का? त्यांच्या विरोधात कोण असेल?
आता त्यांच्या विरोधात आता सगळेच येतं.
कोण पण
आता विखे पाटील येतं, कर्डिले साहेब येतं. <laughs> आता सत्ताचं त्या पब्लिकवर होय दादा, आज काय सांगताय ना आपल्याला, सांगा बरं तुम्ही.
कोणाची सत्ता येईल?
आज आपण जर हा म्हणावा आणि उद्या जर नाही चालले तर काय सांगता?
चर्चा कोणाची दिसते?
चर्चा दिसते बा दादांची, मग आता काय सांगावं बरजू दादांची.
कोण दादा?
सध्याच्या बरोबर झाला त्यांचा, तसं व्हायलाच पाहिजे.
विधानसभेला तर पराभव झाला ना त्यांचा. भाज-
आपल्या गावचा विकास आपण गावाने करायलाच पाहिजे.
कसं आहे, आमच्या गावातला माणूस आहे ना, आम्हाला म्हणजे काम येतो आम्हाला.
आपण दुसरा नगराध्यक्ष गावचाच राहणार आहे ना.
हा म्हणजे हा मग तेच ना, आपल्या गावातले माणसं पाहिजे आपल्याला.
अजून काही नागरिकांशी बोलूया. कुठले आहे तुम्ही?
काय केलं यांनी?
काय गल्लीत काय अडचण आहे?
काय काय आलं, गटर नाही सोय, काय नाही, रोड नाही सोय, काय नाही. आणि काय करायचं?
कुठे राहता तुम्ही?
हे आझाद चौकात, आझाद चौकात.
काय काय समस्या आहेत अजून?
हं, काय नाही समाज, एवढे गटरी सोय, पाणी साणी चालू व्यवस्थित द्यावं लागतं आम्हाला.
व्हायला पाहिजे नाही सोय.
हो, नाही साई.
अजून काही नागरिकांशी बोलूया. अरे कुठले आहे तुम्ही?
इथलेच आहे राहुरीत.
अं, निवडणूक लागली माहिती आहे का?
हो,
कोणत्या मुद्द्यावर निवडणूक होईल?
कोणत्या मुद्द्यावर निवडणूक होईना आपल्याला नाही सांगता येणार बरं का, पण सारा आता हे ज्याच्याकडं पैसा पाणी असन धनधागडेचं त्यांचाच याच्यामध्ये विजय व्हायला बसला असं असं वाटतंय आम्हाला.
हं. तोच निवडून येईल. अडचणी काय आहेत इथल्या?
इथल्या अडचणी म्हणजे राहुरी तालुका म्हणजे एकदम, हा राहुरी शहरात राहुरी शहरात तीच परिस्थिती.
नाही, राहुरी शहरातले काय पण
राहुरी शहरामध्ये म्हणजे म्हणजे ज्या सर्वसामान्याला ज्या सुखसुविधा पाहिजे त्या अजिबात मिळतच नाही. त्याच्यामुळे ना राहुरी तालुका म्हणजे एकदम नगर जिल्ह्यातला एक नंबर.
कोणत्या सुविधा मिळायला पाहिजेत?
सुखसुविधा म्हणजे रोड चांगले नाहीत, पाणी नाही भेटत व्यवस्थित, कुठल्या गोष्टीचं नाही का असं कुठलीच परिस्थिती अशी व्यवस्थित पुरवल्या जात नाही बुवा या तालुक्यामध्ये सर्वसामान्य माणसाला.
हं. हं.
त्याचा काही विचार केला जात नाही. आज सरकारी दवाखाना असं नाही देल
हं.
तर त्याचा बी काही कुठं तपास नाही. माणसं दवाखान्यामध्ये म्हणजे दवाखानाच नाही राहुरी
काय अडचणी दवाखान्यात?
सुविधाच नाही दवाखान्यामध्ये.
तालुक्यामध्ये. कोणती डिलेवरी असन, कोणती बाई एखादी डिलेवरीला असन नाही, आरोग्याच्या म्हणजे एकदम शून्य आहे.
म्हणजे असं व्यवस्थित नाही बा.
मग कुठं जायला लागतं डिलिव्हरीला वगैरे?
डायरेक्ट आपल्याला
नगर
बाहेर गावी
नगरला, मांजरे इकडं तिकडं असे खेड्यागावात जावं लागत आणि शहरामध्ये नाही.
यवतला.
शहरात नाही. अजून काय समस्या आहेत नगरच्या?
हेच आता हे आमचे भावी हेच हे बोलले हेच खरं आहे.
तुम्ही इथले आहेत का? अं, राहुरी शहरामध्ये काय समस्या आहेत त्या सोडवल्या गेल्या नाहीत?
आहे आहे काय मग काय सांगायचं?
आहे आहे. अजून काही नागरिकांशी बोलूया. दादा, तू कुठं राहतो?
मी एक लय वाजतात, एक लय वाजतात.
इथेच.
हम्म.
तुमच्याकडे कचऱ्याची गाडी येते का?
आमच्याकडे कचऱ्याची गाडी फक्त एखाद दिवशी येते आणि आमच्या गल्लीमध्ये ना बॉय बायचं अजिबात साफ बंदी काय म्हणते ते गटरी ते साफच करत नाही.
साफ नाही करत.
नाही नाही लय घाण वास येतो, लहान लहान पोरं तर म्हणजे आजारी पडते, त्यांना दवाखान्यात न्यायला पैसे नाही बा माणसाकडे.
शौचालय आहे का व्यवस्थित?
हा संडास
टॉयलेट आहेत का व्यवस्थित?
नाही नाही, मग आम्ही संडास बाथरूम साईडला जातो, आम्हाला संडास बाथरूम बांधून सोड दिलं नाही सरकारने.
बाथरूम आहेत का?
सार्वजनिक नाही?
नाही नाही, आम्ही नदीला जातो डायरेक्ट. आणि रोडच्या पलीकडे गेलो का गाडीच्या भीतीने बाया नाही का एक टाइम संडासला जातात.
हम्म.
एवढी म्हणजे परिस्थिती लय बेकार आहे, पण तो सांग सांगता येत नाही आता.
नाही नाही बरोबर आहे, आपण बोलते.
हां,
nagarparishad निवडणूक आहे आता, निवडणुकीत मते मागायला येतील नगरसेवक नगराध्यक्ष तुमच्याकडे, त्यांना ह्या समस्या सांगणार का?
मग त्यांना त्यांना सांगू शकते ना आम्ही. आम आम तुम्ही तुम्हाला मतदान देतो आम्ही, आमचे काम आम्ही करून द्या आम्हाला तुम्ही.
मग कोण करून देईल तुम्हाला वाटतं?
आता प हे करते ना तर ते करते, कोणतरी करू शकते ना.
हे म्हणजे कोण आणि ते म्हणजे कोण?
आता आपले म्हणजे वाड्यावरले आपले आमदार साहेब आहे, आपले म्हणजे हक्काचं त्यांना आपण मतदान देतो, मग ते त्यांच्या मग त्यांना आपण हक्काने म्हणू शकतोय ना आता, बरोबर आहे का नाही?
हां, मग का समस्या सुटल्या नाहीत? दादा तू कुठला आहे? तुम्ही कुठले आहे?
मी सोनाच गेली.
सोनार गल्लीत काय अडचणी आहेत?
मग हेच आता पाणी म्हणजे पाणी येत नाही बरं का, काही पाणी येत नाही.
हम्म. कधी येतं पाणी? किती दिवस
पाणी सहाला, आता पहिले पाचला यायचं, आता सहाला येतो. आणि ते बी आलं एकदा सोडी ते पाच मिनटं मोटर चालू ठेवली का भले लाईट बिल मारलंच येते.
दिवसातून किती वेळा येतं?
आणि परत अर्धा तासाने परत चालू करते. याचं म्हणून जर असं नाही ना, मग पाणी बी असं.
तुझ्या काय अडचण?
काही नाही, काही नाही, आपलं काही नाही.
अजून काही नागरिकांशी बोलू, नागरिक बोलतायत. अ, राहुरी नगर परिषदेची निवडणूक लागली आहे. अनुसूचित जमातीसाठी राखीव नगराध्यक्षपद आहे आणि दोन गटामध्ये लढत होईल असंच बोललं जाते. महाविकास आघाडी विरुद्ध महायुती होईल किंवा तनपुरे विरुद्ध विखे कर्डिले जगताप हे एकत्र येण्याची शक्यता वर्तवली जाते. तर नक्की कशी गणितं असणार आहेत हे आपल्याला आपणाला येणाऱ्या निवडणुकीत समजेल. मात्र आपण लोकांच्या समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय, लोकांशी बोलतोय, नक्की राहुरीकरांच्या समस्या काय घेण्याचा आपण प्रयत्न करू. कुठले आहे साहेब तुम्ही? कुठे राहता?
नाही, आम्हाला थोडं काम आहे, बाईट नंतर देऊ.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. राहुरीचे आहेत का तुम्ही?
नाही, कुठले? आम्ही टाकळे नाही सगळे.
तुम्ही राहुरीचे आहेत? राहुरीचे आहेत का? राहुरीत राहता तुम्ही?
नाही राहुल.
तुम्ही राहुरीचे आहेत का?
नाही नाही, आम्ही कानडगावचे.
कुठले आहेत? राहुरीच्या बाबत राहुरीमध्ये राहता तुम्ही, कुठे राहता?
मी आता तर इकडे वीटभट्टी रोडला, तनपुरवाडी रोडला.
तनपूर तनपूरवाडी रोडला. अ, आता निवडणूक लागली तर या निवडणुकीत अ, प्रचाराचे मुद्दे कोणते असतील वाटतं तुम्हाला?
आता प्रचारमध्ये काय झालेलं आहे सध्याला नाही का, नगरपालिकेचे जे रस्ते लय खराब झालेले आहे आणि रस्ते दुरुस्ती व्हायला पाहिजे.
हां. हम्म.
वरतून नाही तर ते गटरी जे सांडपाणी जातं ना, ते गटरी तुंबतात पाणी पावसाच्या याच्यामध्ये, आणि त्याच्यामध्ये तर काय नळांना गढूळ पाणी वगैरे येऊ राहिलं आहे.
हां. हम्म. हम्म.
त्याच्यामुळं नाही काय तर लोकांचे लय तर अस्तव्यवस्थाच आहे, म्हणजे दुर् दुर्व्यवस्था चालू आहे.
कचरा उचलला जातो का?
कचरा उचलला जातं, पण ते काय आहे, काही कामगार असतात, काही कामगार नसतात. काही ठिकाणी वेळेवर गाडी येते, काही ठिकाणी नाही येत.
पिण्याचं पाणी स्वच्छ भेटतं?
पिण्याचं पाणी स्वच्छ पण येतं आणि कधी कधी काय होतं, सुरुवातीला गढूळ पाणी येतं.
गढूळ आहे.
हो, स्वतः सुरुवातीला थोडं गढूळ येतं, कारण कधी काय दोन चार ठिकाणी आता काम चालू असल्यामुळं नाही का ते काही ठिकाणी पाईपलाईन वगैरे फुटलेली आहे ना, त्याच्यामुळे थोडंसं गढूळ पाणी येतं, घुसून जातं.
हम्म. प्रशासक आहे इथे न नगरपालिका
राहुरीमध्ये तर आठ नऊ वर्षापासून प्रशासकच चालू आहे.
काम कसं आहे त्यांचं?
नाही, ते प्रशासकचं कामच बोगस आहे.
बोगस आहे.
नगरसेवक राहिले तर मग त्यांना काही बोलता येतं, वार्डामध्ये कोणी राहिलं तर कवा तर साहेब आमचं हे काम करायचं, आमच्या वार्डाच्या मेंबरला सांगितलं म्हणजे ते काम करायला ते हे करतात, प्रोत्साहन देतात.
माजी माजी नगर नगरसेवक नाही लक्ष देत का?
माजी नगरसेवकला आता त्यांना काही आहेच नाही त्यांच्या हातात, तर काय करणार? माजी नगरसेवकावर लक्ष देणार, त्यांच्याकडे काही उद्देश नाही.
आता को राहुरीकर कोणाकडे सत्ता देतील वाटतं तुम्हाला?
तर आता ते आता जनतेवर अवलंबून आहे आता.
जनतेवर. पण निवडणूक ही अशी टफ होईल का?
हो, लय टफ होणार आहे.
लय टफ होणार
हा, आणि त्याच्यामध्ये पैशाचं पण उद्यम आता होणारच आहे, हे शंभर टक्के गॅरंटी.
हे म्हणतात, होईल का अशी निवडणूक? स सर्वसामान्य समस्या सोडवणाऱ्या व्यक्तीला निवडून देतील का?
टफ होईल. हां, देते नाही.
सर्वसामान्याचं कसं आहे माहिती आहे का, सर्वसामान्य माणूस आहे तर जनतेमधून निवडून तुम्ही नगराध्यक्ष ज्या टायमाला घेणार ना, कुणी असू माझ्या जागी कुणी असू, मतदान ज्या ज्या टायमाला होईल ना त्या टायमाला जनतेने पण विचार करायला पाहिजे ना, असा नगराध्यक्ष पाहिजे जे तर प्रत्येक वार्डामध्ये जाऊन त्यांनी तर लोकांची समस्या समजून घ्यायला पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
नुसत्या तर त्यांनी सांगितलं हा माझं काम होऊ नाही राहिलं ते आज आहे रे याचं काम कर, आज आहे रे त्याचं काम कर, असं नाही व्हायला पाहिजे. स्वतः जाऊन नाही तर
सगळ्यांचं काम व्हायला पाहिजे ना.
सगळ्यांचं काम व्हायला पाहिजे,
हां.
सगळ्यांचं काम व्हायला पाहिजे. नाही तर ते काय म्हणतात, ह्यो माझ्या पक्षाचा आहे, यांनी मला मतदान केलं तर तर ह्याच्याकडे लक्ष द्यावं आणि यांनी मतदान नाही केलं तर यांनी माझ्याकडं ह्याच्याकडे लक्ष नाही द्यायला, असं नाही व्हायला पाहिजे.
राजकारण नाही व्हायला पाहिजे.
राजकारण व्हायला नाही पाहिजे.
या राहुरीमधल्या बोलक्या प्रतिक्रिया आहेत. सर्वसामान्य मतदार त्याला आवडेल त्या उमेदवाराला मतदान करतो, मात्र निवडून आल्यानंतर नगराध्यक्षांनी किंवा नगरसेवकांनी राजकारण न करता सर्वांच्या समस्या सोडवल्या पाहिजेत, अशीच भूमिका येथील मतदार मांडतायत. अजून काही लोकांच्या आपण समस्या जाणून घेणारच आहोत. आज इथेच थांबू. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू देवडेसह sandeepkhale, Rahuri.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.